बदलापूर शहरातील घृणास्पद बालिका लैंगिक अत्याचार प्रकरणात विशेष कृती दलाने आक्रमक पाऊल उचलले असल्याचे दिसून येते. बालिका लैंगिक अत्याचार प्रकरणात त्या विवादित शाळेच्या पदाधिकाऱ्यांनी अत्यंत हलगर्जीपणा दाखवत अत्याचार झालेल्या दोन लहान बालिकेंना न्याय देण्यापेक्षा आपल्या शाळेची व स्वतःची प्रतिष्ठा जपण्यास महत्त्व दिले. याबाबत मुंबई हायकोर्टाने सुद्धा शाळेच्या पदाधिकाऱ्यांवर पॉक्सो अंतर्गत गुन्हे दाखल करण्याचे निर्देश SITला दिले होते. त्यानुसार शाळेचे अध्यक्ष उदय कोतावल आणि सचिव तुषार आपटे यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. परंतु हे दोघेही पोलीस स्टेशनला उपस्थित झाले नाही आणि कोणाच्याही संपर्कात नाही. त्यामुळे SITने त्यांना फरार घोषित केले असून त्यांचा शोध घेण्यासाठी गुन्हे शाखा आणि सायबर पोलीस यांच्याकडे जबाबदारी सोपवल्याचे सांगण्यात आले. अजूनही बरेच आरोपींवर गुन्हे दाखल करणे बाकी असून याबाबत पुढील महिन्यात हायकोर्टात आढावा घेतला जाणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.